तर बघा आज दिवसभर लाईट नव्हती. मशीनचं ते स्टँड आहे ना ते खाली काढून ठेवलंय.
बर, हे हे एवढं का भरून?
हां ती खाली काढून ठेवलंय त्याचं स्टँड.
बर,
आणि ते काय झालं माहिती आहे का, त्याचा ड्रम आहे ना असा हलतोय लय, त्या ड्रमचा आहे ना कपडे सुकत सुकत आली का नाही त्याचा लय आवाज येतोय मरणाचा. मग आम्ही तक्रार दिली आहे तिथं, जिथून मशीन घेतली ना तिथं दिली तक्रार. तर त्यांचा फोन आला होता की ती येणार आहे ती म्हणून. मग आता ती कधी येतात कधी नाही माहीत नाही मला, पण आत्ता लाईट आली.
आहे का लाईट?
हां
लाईट आहे का?
टाकलं का दोन्ही? ह्यांनी काय केलंय, कम्फर्ट आणि ती लिक्विड एकाच खोक्यात ओतून ठेवले.
बघ आता हे लागलं का?
सकाळी मी ती सगळं
बोचा.
हां लागलं नाही लागलं, नीट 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 लावा थोडं.
हां, नाही.
हां बस करा स्टार्ट.
हं, लागलं का? हे टोपण लागलं का?
ती घेतंय लावून.
पाणी आहे का?
मग आता टाकी गच भरली की सकाळी.
टोटी चालू आहे का?
मग तर त्यांनी दुकानदारांनी सांगितलंय की खाली मशीन त्या स्टँडवरनं खाली उतरवा आणि खाली ठेवून बघा, खाली ठेवून आवाज देते का. तर ती माणूस म्हणला वाटतं की दुकानदार म्हणजे हिला आता चार्जेस लागणार नाही, त्या वॉरंटी का गॅरंटी कार्ड आहे त्याच्यावरती दोन वर्ष सर्व्हिसिंग फ्री दिली त्याची. आणि ती माणूस म्हणतोय तुम्हाला पैसे द्यावे लागतील. ही कुठला न्याय झाला, मी नसते बोलू देत म्हणलं. आणि माहीचं पप्पा आज आश्रममध्ये गेलतं लव्याला, जीवरपशी एक लव आहे आणि त्या लव्याला आश्रममध्ये गेलतं. आणि त्या आश्रममधनं काय आणले त्यांनी, आत्ता आल्यात घरी, मला आणली लापशी. हो का, पिशवीत कॅरी बॅगेत घालून लापशी आणली, तुम्हाला दाखवते. आणि एकच नंबर लापशी आहे, मी घास खाल्ला एक.
लय आवडली.
मला आहे का नाही लापशी भात असं जास्त आवडतं. ती म्हणत होतं भात पण आणणार होतो, पण नाही आणला बाबा भात मी. आणि ती नेहमी जातात बरं का त्या आश्रममध्ये लव्याला. हो का, कसली आणली भारी लापशी. नेहमी जातात आश्रममध्ये लव्याला. आणि ती का जातात माहिती आहे का, कारण त्यांनी काम केलंय त्या आश्रममध्ये. तिथं आम्ही ह्याला होतो का गावाकडे होतो ना, माझं ऑपरेशन झालं होतं मणक्याचं, त्यावेळेला त्यांनी तिथं जास्त दिवस काम केलेलं आहे, म्हणून ती जातात तिथं. सगळी वयोवृद्ध ही माणसं असतात आणि तिथले आता ओळखीचे झालेत त्यांच्या सगळे, त्यामुळे ती दर ह्याला बोलवतात त्यांना. पण ह्यांना काही जाणं होत नाही आता माहीमुळे जास्त. पण आज गेलते ती गाडीवरती, ती पण म्हणलं आज चार वाजूस तर महागारी आला तर जावा, नाहीतर जाऊ नका, कारण माहीला आणायचं लय प्रॉब्लेम होतोय, हिला आणायला कोण जायचं लेकराला, म्हणून लावलं त्यांना. गेलं आलं. मला पण तिथल्या बायकांनी बोलवलं, ही कामाला जात होतं ना, म्हणजे हिथं आल्याच्या नंतर पण ही कामाला येऊन जाऊन करत होतो. तर मी डबा द्यायच्या तर त्या चपात्या आहेत का ना त्या आजींना, त्यांना लय आवडायच्या चपात्या माझ्या हातच्या. तर ते म्हणायच्या कशी चपाती भारी आहे आणि आम्हाला लय आवडती चपाती, कधीतरी हिला घेऊन ये इथं, कशी पीठ मळती कशी चपात्या करती ती आम्हाला बघायचं ना, आम्हाला खायच्या तिच्या हातच्या चपात्या. पण हाय का नाही मला जाणंच झालं नाही. आता जायचं होतं तर आई म्हणली कशाला, आणि मी मुक्कामी जाणार होते पण तिथं त्या लव्याला आश्रममध्ये एक दिवस मी मुक्काम करणार होते.
पण आई म्हणली कशाला आणि काय म्हणली घर नाही का, असं नाही का, तसं नाही का, मग आपलं म्हणून मी गेलेच नाही मग तिथं, नाहीतर जाणार होते मी तिथंच. तिला फोन केला होता की मी जाणार आहे तिथं, तर नको म्हणली घरीच ये डायरेक्ट. मग तिकडंच गेले घरीच. बघू आता कधी वेळ भेटायला, असं माहीला कधी सुट्टी बिट्टी असली एखाद्या दिवशी पण योगा एक यावं लागतं जाण्याचा पण, मग जाईन तिकडं. सगळी वयोवृद्धच आहेत तिथं माणसं आहे ना हो. आणि आज सगळी शाळेतली पण पोरं, काहीतरी कार्यक्रम होता वाटतंय तिथं, तर सगळी शाळेतली ही सगळी जेवायला बोलवली होती पोरं ही. आणि जेवण असतं ना,
जेवण असतं प्रत्येक आमोशाला.
मग ही पण नव्हतं घरी, माही पण नव्हती, माही पण शाळेत, लाईट पण नाही, काय करावं मग काढली भांडी घासायला. आज बुधवार, लाईट पण नाही, मग काढली भांडी घासायला. मग भांडीच घासत बसले होते हो का. सगळी भांडी घासली, डबं घासायला काढला, डब्यातलं सगळं सामान खाली ठेवले आणि ते डबंच घासत होते मी. भिजले किती बघितलं का, आणि असलं भिजलेलं गाऊन असलं का नाही मग मला सरकायला लय प्रॉब्लेम येतोय. म्हणून मी काय करते, येतच नाही बाहेर लवकर. पण दार उघडायला त्यांना यावं लागलं, ती बाहेरच उभा राहिलं होतं. कुत्रं खाईन लापशीन असं होईन तसं होईन, लय बडा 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 चाललं होतं त्यांचं. आता बघूया ह्याचं हलतंय का ड्रम. ह्याचा जर ड्रम नाही ना हललं तर मग समजायचं की ही आमच्याकडून स्टँड लावण्यात चुकीचं झालंय, कुठंतरी कुठंतरी स्टँड लावायला चुकलोय आम्ही, त्यामुळं. हो इथं माझ्या पाठीतले खाजवायला लागला. अहो अहो थांबाय बाया, ते मणक्याचं ऑपरेशन झालंय ना माझ्या इथं, तेव्हापासून आहे का ना ते टाक अशी चन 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 करते त्या काही मुंग्या निघल्यावानीच. मग ते असं <laughs> माही माही होती, लहान होती का माही दोन वर्षाची, त्यावेळेस मी डायरेक्ट माहीला पाठीवर बसवायचे आणि घसरगुंडी खेळायची, त्याशिवाय बर बरंच वाटत नव्हतं असं. इथं इथं मध्येच फक्त जास्त त्रास होतोय मला.
ते फिरव ना मशीन.
हा फिरायला
हम्म?
फिरतंय की त्यांनी पाणी घेतलंय आताशी.
पाणी घेतलंय नाही.
मग मग सकाळी पण मी ती काय केलं, ती खालचं काढलं,
नाही नाही वाज नाही की तो गणती.
वाजायला आणखीन लय टाइम आहे त्याला. ती खालचं सगळं काढलं, ती स्वच्छ केलं, नंतर वरचं ती लिक्विड टाकतो का आपण ती पण काढलं, नंतर ती स्वच्छ केलं. लाईट नव्हती त्यामुळे मग म्हणलं चला आता मशीनला कपडे तर टाकणं होणारच नाही, कारण लाईटच नव्हती. मग ती सगळं काढलं मशीनचं, ती स्वच्छ केलं, ते ड्रमचा ती रबर असतो ती रबर पुसून काढला, स्वच्छ केला. असं मी क सारखं आठवड्यातनं ह्याच्यातनं काढत असते, ती काढायलाच लागते आठवड्यातनं तरी. ती पाण्याचं खालचं ती असते ना, तिथं काहीतरी अडकतं, म्हणजे काय आपल्या कपड्याला ह्याला असलं हुकं बिकं तर त्यात अडकून राहते, मग ती काढावंच लागते. पण अजूनपर्यंत तर काहीच त्याच्यात गेलं नाही, पण कारण टाकतानाच कपडे तेवढे सावधगिरीने टाकते मी, माही पण टाकते कपडे तशीच. आणि बाहेर असं भांडी घासून असं डायरेक्टली फरशीवर यायचं म्हणलं ना, मला असा हाताखाली कपडा घेऊन यावा लागतो. का तर फरशीवर हात सटासट सटकतात, म्हणून मला ती हाताखाली कपडा घेऊन यावा लागतो. एका हाताखाली एका हाताखाली असतो गाऊनचा सपोर्ट, गाऊन असा घेत असते एका हाताखाली, एका हाताखाली कपडा घ्यायचा आणि सरकायचा पुढं पुढं. तर बघा हो का भांडी माझी झाल्यात घासून. इकडं बघा किती राडा केलाय मी, थांबा दाखवतो तुम्हाला.
तर बघा डबं काढलं ते घासायला, इथं सामान ओतून ठेवलंय. इथं घासते मी डबं, एक घासला आणि दुसरा डबाच घासत. एवढी भांडी घासली, शिगडी धुतली सगळी स्वच्छ आणि डबाच घासत होते. तो वरती आलं. सकाळी कागदपत्र बघताना माझं दहावीचं मार्कलिस्ट सापडते बघा, दहावीचं मार्कलिस्ट सापडले. तर बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की कोमल तू आम्हाला गिफ्ट सांगितलं नाही, गिफ्ट सांगितलं नाही, गिफ्ट काय आहे असं सांगितलं नाही म्हणे. तर ही गिफ्ट आहे बघा, तुम्हाला दाखवलं का, ही कढई एक गिफ्ट आहे आणि ही बाटली एक गिफ्टच आहे म्हणायचं थोडक्यात, कारण की त्याच पैशात दोन वस्तू घेतलेल्या आहेत. खायचं घ्यायचं होतं पण खायचं नाही घेतलं माहीनं, माहीला खायसाठी पण पैसे होतं आणि कढईसाठी पण होतं. तर माहीनं खायसाठी नाही घे, खायला म्हणली मला नको जास्त घेऊ, मला कढईच घे, ती कढईच म्हणते सॉरी बाटली घे म्हणली मला पाण्याला शाळेत लागती. तर तिने आणखीन काही नेली नाही ही बाटली. तर ही बाटली आणि कढई ही गिफ्ट आहे दोन्ही. तर मला बऱ्याच ताईंच्या मेसेजमध्ये म्हणजे आले कमेंट की कोमल तू गिफ्ट सांगितलं नाही, तर माझ्याकडून चुकून राहिलं ते सांगायचं गिफ्ट. तुम्हाला मी अगोदर दाखवलं होतं पण म्हणजे आता समजलंच नाही, मी तरी म्हणलं होतं नंतर मी घेऊन आले भांडी मोड देऊन आणि ही त्या पैशाचं आहे असं म्हणले होते मी व्हिडिओमध्ये, पण जाऊ द्या, समजलं नाही कुणाला व्हिडिओमध्ये माझी म्हणजे जी बोलले ती समजलं नाही कुणाला, म्हणून हे गिफ्ट आहे एवढं दोन कडे आणि हे आणखीन काय वापरलं नाही. तर ह्याच्यात काय खायला बनवू काय नाही बनवू ते सुद्धा सांगा तुम्ही मला की मी ह्याच्यामध्ये काय खायला बनवते. पहिल्यांदा कोणता पदार्थ बनवू, तर मी बनवणार होती बघा रव्याचं लाडू बनवणार होते त्याच्यामध्ये, त्या कढईमध्ये. चला बाई भांडी घासून घेते, पुन्हा लई उशीर होईल. तर बाय सगळ्यांना, आणि आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक करा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला कमेंट करा एक छानशी. तर बाय सगळ्यांना, ना असं सपोर्ट करत जावा, मला सपोर्ट केला तर व्हिडिओ बनवायला मला आणखीन उत्साह येईल, उल्हास येईल आणि व्हिडिओ माझा सलग येईल आता इथून पुढं तरी, कारण की सलग व्हिडिओ टाकला तरच त्याच्यात हे होतं, एडिटिंग करायचं म्हणलं की लय प्रॉब्लेम येतोय, म्हणून मी सलग व्हिडिओ टाकते. तुम्हाला माझा सलग व्हिडिओ आवडतील का ती सुद्धा मला सांगा. सलग व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील माझं तर मी नक्कीच टाकत जाईल. आता शक्यतो कामाचं ह्याचं असं नाही एडिटिंग करता येणार मला, पण मी असंच व्हिडिओ टाकत जाईल. कधी व्हिडिओमध्ये मी गाणी म्हणत जाईल, ते पण आवडते का तुम्हाला सांगा नक्कीच. तर बाय सगळ्यांना.